शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. एक हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना यावेळी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुमित उरकुडकर आणि विश्वजित काशीद यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, उपनेत्या कलाताई शिंदे, उपनेते प्रकाश पाटील, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासह इतर मान्यवरांनी सुद्धा विद्यार्थ्यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे, वरुण म्हात्रे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून सन्मानपत्र सुद्धा देण्यात आलं. बदलापूर पश्चिमेच्या अजय राजा हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आयोजक युवा मित्र वरुण म्हात्रे, महिला शहर प्रमुख वृषाली गोगावले यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
अतिशय उत्साहाने आणि अतिशय भव्य दिव्य हा कार्यक्रम जो विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा होत आहे, मी विद्यार्थ्यांबरोबर वामन म्हात्रेचंही अभिनंदन करतो आणि पुऱ्या टीमचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो का जीवनामध्ये असंच जनहिताचं जे काम आहे, जे लोकांना प्रेरणा देईल, लोकांना प्रोत्साहन देईल आणि त्यांचा भविष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवेल असं काम त्यांच्या हातनं व्हावा एवढीच अपेक्षा.
आज एक समाजातला अनेक उपक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतात आणि त्यांचाच वारसा इथे बदलापूरमध्ये वामनदादा चालवतात आणि तो वारसा म्हणून आज त्यांनी इकडच्या दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठेवला आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांना जे बक्षीस दिलेलं आहे तर त्याने त्यांना एक प्रोत्साहन दिलेलं आहे, एवढंच मी सांगेन.
वामनदादा नेहमीच विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, नागरिकांसाठी सातत्याने वर्षभर कार्यक्रम घेत असतात आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देत आहे. मला असं वाटतंय की या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांचे पालकसुद्धा उपस्थित होते. बदलापूर शहरात शंभरपैकी शंभर मार्क मिळवणारी विद्यार्थिनी होती, तिला स्टेजवर बसून तिचा सन्मान केला आहे. त्यामुळे निश्चितपणे अन्य जे विद्यार्थी आहेत तिचा आदर्श घेतील आणि या बदलापूरमधून दरवर्षी शंभर मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढ होईल असं मला वाटतंय.
यावर्षी साडेआठशे विद्यार्थ्यांच्या वर दहावी आणि बारावीमध्ये ऐंशी टक्केच्या वर गुण प्राप्त केलेले आहेत आणि त्यांचा सत्कार करणं हे करमप्राप्त प्रत्येक वर्षाप्रमाणे होतं. आणि शिवसेने शहर शाखेच्या माध्यमातून आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम आणि या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा बक्षीस समारंभ आम्ही घेत असतो. नक्कीच चांगले विद्यार्थी याच्यात आम्ही जे करिअर मार्गदर्शन ठेवतो त्याच्यात घडत असतात. आणि या बदलापूर शहरामध्ये जे जे शिवसेनेचे उपक्रम असतात, प्रकाशजी पाटील साहेब आमचे मार्गदर्शक असेल, कलाताई शिंदे असेल, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जी स्फूर्ती भेटते आणि या स्फूर्तीतनं या असे सामाजिक उपक्रम आम्ही संघटनेतर्फे राबवत असतो.
दरवर्षीप्रमाणे यंदा याही वर्षी वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून गुणगौरव सोहळा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या विद्यार्थी सोहळ्यास उपस्थित शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेत्या कलाताई शिंदे, आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, माझे वडील शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, अनेक पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, सर्व पालक बंधू, पत्रकार बंधू यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी मी ज्या शाळेत शिकत होतो कार्मेल, त्या शाळेतूनच एक माझी भगिनी म्हणता येणार नाही, या बदलापूर शहराची लेक, या महाराष्ट्राची लेक, तिने शंभरपैकी शंभर टक्के पर्सेंट या ठिकाणी पटकवलेला आहे. मी खरं तिच्या आईवडिलांचं आणि तिचं अभिनंदन करतो. एक पालकांनी खूप मोठं योगदान, तिने जसं म्हणालं की तिची आई शिक्षिका होती, तिच्या करिअरसाठी, दोघी बहिणींच्या करिअरसाठी तिने तिची नोकरीसुद्धा गमावली. तर खरं अशी आई वडील भेटणं मुलांना खूप भाग्यवान आहे. मी पुन्हा एकदा तिचा आणि सर्वच या ठिकाणी दहावी बारावी पासआउट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही नक्कीच या देशाचं नेतृत्व खूप उंचीवर नेऊन ठेवाल आणि जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं, भारत देश ही भविष्यात एक खूप मोठी महाशक्ती होणार आहे. तर खरंच या आम्ही सर्व तरुण मुलांमुळेच या देशाचं भवितव्य घडेल अशी मला खात्री आहे.